रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, श्री गुरुदेव दत्त. आज जी कथा तुम्ही ऐकणार आहात ती कुणा लेखकाने रचलेली कल्पना नाही. ही एका जिवंत भक्ताचा अनुभव आहे. एक असा अनुभव जो एका वारीमध्ये घडला आणि आयुष्यभर लक्षात राहील असा ठरला. त्या भक्ताचं खरं नाव आणि गाव आम्ही गोपनीय ठेवतोय, कारण ते स्वतः म्हणाले, ही माझी कथा नाही, हे विठोबाचं काम आहे, माझं नाव कशाला. म्हणून आम्ही फक्त सांगतोय, ही गोष्ट आहे नामदेव काका, एक साधा वारकरी जो सातारा जिल्ह्यातल्या एका खेड्यातून आले होते. वय जेमतेम साठच्या आसपास, पांढऱ्या धोतरवर, कपाळावर चंदनाचा टिळक आणि ओठांवर विठ्ठल विठ्ठलचा जप. पण या वारीला यंदा काही वेगळंच होतं. काकांचा एक हात पूर्णपणे निकामी झाला होता. डॉक्टरांनी सांगितलं होतं की हात परत उपयोगात येणं अशक्य आहे. पण काकांचा विश्वास डॉक्टरांवर नव्हता, त्यांचा विश्वास होता पंढरपूरच्या विठोबावर. आणि मग सुरू झाली ती दिंडी, वारी आणि पुन्हा सुरू झाला एक चमत्कारिक प्रवासाचा सुंदर असा अनुभव. त्या काकांच्या डोळ्यात भक्तीचं तेज, ओठावर सतत विठ्ठल विठ्ठल आणि चेहऱ्यावर समाधान. पण यावर्षी त्यांच्या जीवनात एक मोठं संकट आलं होतं. त्यांचा उजवा हात पूर्णपणे निकामी झाला होता. डॉक्टरांनी सांगितलं, हात आता कदाचित उपयोगात येणार नाही, नसा कमजोर झाल्या आहेत. नामदेव काकांनी तोच हात कधी ना कधी विठोबाच्या चरणी जोडला होता आणि आता तो हातच हलत नव्हता. ह्या दुःखाने ते आतून खचले होते, पण एक आशा होती वारीची. दिंडी सुरू झाली, वारी सुरू झाली. शरीर थकलेलं होतं, हात निकामी झालं होतं, पण मन मात्र विठ्ठलमय होतं. दिंडी चालताना त्यांच्या आजूबाजूचे लोक त्यांच्या भक्तीला बघून थक्क होत होते. कसली ही श्रद्धा, किती वेदना असतील त्यांना. एक दिवस पंढरपूरच्या जवळच एक ठिकाण माळशिरस दिंडी थांबली होती. त्याच रात्री त्यांना एक स्वप्न आलं. स्वप्नात विठोबा आले आणि म्हणाले, काका, हा हात माझ्यासाठीच असतो ना नेहमी जोडायला? मग मी तो तसाच पुन्हा करतो, पण तू चालत राहा, थांबू नकोस. वारीत चालणं म्हणजे श्रद्धेचं औषध आहे. काका उठले, ओघळलेले अश्रू पुसले, कुणालाच काही न सांगता पुन्हा दुसऱ्या दिवशी चालायला लागले. जशी जशी वारी पुढे जात गेली, त्यांच्या हातात थोडं थोडं हालचाल यायला लागली. कधी हात कोपऱ्यापर्यंत वळे, कधी बोट हलायला लागली. संपूर्ण दिंडीमध्ये त्यांनी कुणालाही न सांगता तो बदल अनुभवला. शेवटच्या दिवशी काकांचा चेहरा आनंदाने उजळला होता. ते मंदिराच्या गाभाऱ्यात गेले, चरणांवर माथा ठेवला आणि काकांचा उजवा हात पूर्णपणे उठला. ते हात जोडले गेले, दोन्ही हातांनी विठोबासमोर. आजूबाजूचे लोक पाहून थक्क झाले. काका, तुमचा हात हात तर पूर्ण सरळ झालाय. काकांचे डोळे पाणावले आणि फक्त एकच शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर आला, तुझं विठ्ठलच नाव आधार, माझा विठ्ठल माझा खंबीर आधार. वारी संपली, पण नामदेव काकांचा विश्वास, त्यांचा अनुभव हजारो वारकऱ्यांपर्यंत प्रेरणा ठरला. आणि ते आजही सांगतात, डॉक्टर औषध देतील, पण श्रद्धा जेव्हा विठ्ठलावर असेल तेव्हा त्याचं औषध चालता चालता मिळतं, पायांनी आणि मनाने. तुम्हाला जरी एखादा असा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर भक्तिमय व्हिडिओ, स्वामी समर्थ विचार, प्रेरणा, संदेश आणि संघर्षकथा घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, श्री गुरुदेव दत्त.